राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात मोठमोठ्या घटना सध्या घडताना दिसत आहेत. मंगळवारी धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यात आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दुसरे बडे नेते मंत्री hasan mushrif यांच्याबद्दल महत्वाची बातमी समोर आली आहे. hasan mushrif यांनी वाशिमच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सोडल्याचं आता कळतंय. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये, त्यावरून महायुतीतील पक्षांमध्ये अद्यापही धुसफूस सुरू आहे. मात्र अशातच hasan मुश्रीफांनी हा निर्णय घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पण मुश्रीफांनी पालकमंत्रीपद का सोडलं, त्यांच्या जागी आता कोणाची वर्णी लागणार, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Hasan Mushrif हे सहा वेळा आमदार राहिले. त्यातच यंदा मुश्रीफ यांच्याकडे फक्त तीन आमदार असलेल्या washim जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलेलं. hasan mushrif यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं तो washim जिल्हा बराच दूरचा आहे. कोल्हापूर ते washim हा प्रवास जवळपास सहाशे किलोमीटरचा आहे. त्यामुळे वाशिमचं पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी मुश्रीफ यांचे प्रवासात जवळपास दोन दिवस जात होते, ज्यामुळे कोल्हापूर या त्यांच्या मतदारसंघात त्यांना लक्ष देता येत नव्हतं. त्यामुळे त्यांनी वाशिमचं पालकमंत्रीपद सोडलंय असं सांगण्यात येतंय. पण दुसरीकडे असंही बोललं जातंय की महायुतीने मुश्रीफ यांच्यावर पालकमंत्री पदाबाबत कुरघोडीचा डाव टाकला, कारण मुश्रीफांनी कोल्हापूरचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी यापूर्वी म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्यावेळी सुद्धा प्रयत्न केलेले. मात्र या प्रयत्नात त्यांचे मित्र काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील हे यशस्वी झाले. कोल्हापूरचं पालकमंत्रीपद सतेज पाटील यांना मिळालं, तर ग्रामविकास मंत्री म्हणून राहिलेले hasan mushrif यांना त्यावेळी अहिल्यानगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. कोल्हापूरचं पालकमंत्रीपद मिळावं अशी आशा मुश्रीफांना होती, पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात सातत्यानं अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रत्येक प्रश्न सोडवण्याबाबतची भूमिका मुश्रीफ यांनी घेतली होती आणि त्यात ते यशस्वी देखील झाले. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर केवळ अकरा महिन्यासाठी का असेना पण मुश्रीफ यांचं स्वप्न सत्यात उतरलं. कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif हे विराजमान झाले. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने माजी खासदार संजय मंडलिक यांच्या पराभवामुळे मंडलिक यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी विधानसभा निवडणुकीत मंत्री मुश्रीफ यांच्यावर थेट आरोप केलेले. तर दुसरीकडे राज्यसभेचे खासदार आणि भाजपचे नेते धनंजय महाडिक यांचे कट्टर राजकीय वैरी असलेले सतेज पाटील यांच्यासोबत देखील hasan mushrif यांचा दोस्ताना वाढल्यानं त्याची देखील खतखत भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये होती. विधानसभा निवडणूक झाल्यावर मंत्रिमंडळ विस्तारात कोल्हापूरच्या वाट्याला दोन जागा आल्या. वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांची जबाबदारी मुश्रीफ यांच्यावर तर सार्वजनिक आरोग्य विभागाची जबाबदारी प्रकाश आबिटकर यांच्यावर आली. या दोन मंत्र्यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर दावा केला, पण वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांच्या नावाला भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेमधून काही प्रमुख नेत्यांनी विरोध केल्याचं सांगितलं जातं. काही प्रमुख नेत्यांनी थेट वरिष्ठांपर्यंत मुश्रीफ यांच्यावर तक्रार केली. लोकसभा निवडणुकीतील त्यांच्या भूमिकेमुळे कोणाला आणि किती फटका बसला याची आकडेवारी सह माहिती मुंबईपर्यंत पोहोचवली होती असंही सांगण्यात येतं.
तर दुसरीकडे पालकमंत्री पद दिल्यास त्याचा फायदा कोणाला अधिक होईल याची देखील माहिती मुंबईपर्यंत पोहोचवण्यात आलेली. महायुतीमधील मित्र पक्षांनीच मंत्री मुश्रीफ यांच्या पालकमंत्री पदासाठी उलटा डाव टाकल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांना संधी देण्यात आली, तर मुश्रीफ यांना washimची जबाबदारी दिली. washimची जबाबदारी दिल्यानंतर मुश्रीफ यांनी नाराजी व्यक्त केलेली. मी यावर योग्य वेळी योग्य ठिकाणी व्यक्त होणार आहे. अजित पवार यांच्याशी याविषयी चर्चा केली असून श्रद्धा आणि सबुरी ठेवण्याचा निर्णय घेतलाय, अशा शब्दात त्यांच्याकडून नाराजी व्यक्त करण्यात आलेली. आणि कदाचित हीच योग्य वेळ समजत बुधवारी अखेर मुश्रीफ यांनी washimच्या पालकमंत्री पदावर पाणी सोडलं. पण वास्तविक पाहता ज्या कोल्हापुरातून, ज्या मतदारसंघातून त्यांचं राजकारण सुरू झालं त्याच ठिकाणाहून कोल्हापूरच्या पालकमंत्री पदासाठी त्यांना विरोध झाल्याची चर्चा कोल्हापूर जिल्ह्यात आता सुरू झाली आहे. शह कटशहाच्या राजकारणाने मुश्रीफांना कोल्हापूर जिल्ह्यापासून दूर केलं असं बोललं जात आहे. पण आता washimच्या पालकमंत्री पदाची धुरा कोणाकडे सोपवली जाणार याबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचे दुसरे मंत्री असलेले दत्ता भरणे यांच्याकडे कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी नाहीये, त्यामुळे washimच्या पालकमंत्री पदाची धुरा दत्ता भरणे यांच्याकडे सोपवण्यात येऊ शकते अशी माहिती समोर येते. पण तुम्हाला काय वाटतं, या पालकमंत्रीपदी दत्ता भरणे यांच्या व्यतिरिक्त कोणाची वर्णी लागू शकते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D Marathila subscribe करा.